नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता चालू होत आहे पितृपक्ष. तर पितृपक्षात आपण काय करावे, काय करू नये, कोणती कामे वर्ज्य करावी आणि आपल्यावर आपले पितृ खुश आहेत का हे आपण कसे ओळखावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सर्वप्रथम आपण पितृपक्षात नक्की काय करावे त्यामुळे आपले पितृ आपल्यावर खुश होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. पितरांचा आशीर्वाद जर आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत जातं. तर बघा काय करायचं आहे आपल्याला. नंबर 1, रोज सकाळी अंघोळ करून पितरांना स्मरण करावे. काळ्या तिळाचे तर्पण केल्यास पितरांना समाधान मिळते. दररोज सकाळी तुम्ही आंघोळ केल्यानंतरनं पितरांचं स्मरण करायचं, त्यांना काळ्या तिळाने तर्पण केल्यास पितरांना समाधान तर मिळतं, पण त्यांना प्रार्थना करायची. प्रार्थना काय करायची बघा, आपल्या पितरांना स्मरण करून त्यांना म्हणायचं की तुम्ही आम्हाला खूप काही भरभरून दिलेलं आहे, तुमचा कृपाशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असाच राहू द्या. आज आमच्याकडे जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळेच आहे, असं त्यांना म्हणायचं आहे. काही लोकांना सवय असते, खूप काही मागं करून ठेवलं आणि मग ते गेले तरीसुद्धा लोकं पाठीमागून त्यांना वाईटच बोलतात की ह्यांनी काय केलं, काहीच केलं नाही, ह्यांनी हे असंच करून ठेवलं, ह्यांच्यामुळे आमच्यावर हे दिवस आहेत. तर तसं म्हणू नका. जे काही आहे चांगलं झालं आणि वाईट झालं ते तुमच्या कर्माने, त्यात कोणालाही दोष देऊ नका. आणि गेलेल्या माणसांना म्हणजेच पितरांना तर अजिबातच दोष देऊ नका, त्यांना फार वाईट वाटतं. त्यामुळे तुमच्याकडे जे काही आहे त्यात समाधानी राहा आणि त्यांना तशी प्रार्थना करा. भला ती माणूस वाईट का असेना, मग त्यांनासुद्धा वाटतं की बघा आपल्या पाठीमागे आपल्याला स्मरण करतात, आपली आठवण काढतात आणि आपण ह्यांना काहीच दिलं नाही तरीसुद्धा ते खूप काही दिलं असे आपल्याला म्हणतात. आणि खरंच त्यानंतर आपल्याला ते चांगला आशीर्वाद देतात आणि मग बघा आपली भरभराटी व्हायला सुरुवात होते. नंबर 2, गरिबांना अन्नदान व वस्त्रदान करावे. नंबर 3, पिंपळ वड यांना जल अर्पण करावे असं शुभ मानलं जातं. घरात गंगाजल शिंपडल्यास नकारात्मक शक्ती दूर होते. हे केले तर पितरांची कृपा आपल्यावर कायम राहते. तर आता बघा पितृपक्षात काय करू नये. या काळात विवाह, गृहप्रवेश, शुभकार्य टाळावेत. नवीन वस्त्र, दागिने खरेदी टाळावी. पितरांच्या श्राद्धांच्या दिवशी उपवास करू नये, त्यांना अन्न द्यावे. मांस, मद्य, तिखट, आंबट अन्न खाणे अशुभ मानलं जातं. घरात जोरात संगीत, नाचगाणं करणं टाळावं. हे केल्याने आपले पित्र नाराज होतात. बघा, तुमच्या घरात जर तुम्ही संगीत लावलं, नाचगाणं काय चालू केलं तर त्यांना काय वाटतं की आमचं या घरात स्मरणसुद्धा होत नाही, म्हणजे आपली आठवणसुद्धा इथं कोणी काढत नाही, तर असा त्यांचा गैरसमज होतो. त्यामुळे तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी, विवाह, गृहप्रवेश ही शुभकार्य टाळावीत. वस्त्रे दागिन्याची खरेदीसुद्धा तुम्ही या दिवसात करू नका. आता बघा, पितृपक्षात असे काही संकेत आहेत की ते शुभ संकेत मानले जातात. श्राद्धाच्या वेळी कावळा सहज येऊन जर खात असेल तर तुम्ही समजून जा की तुमचे पित्र तुमच्यावर खुश आहेत आणि ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. काही वेळेला काय होतं बघा, आपण त्यांना घास नैवेद्य ठेवला तरीसुद्धा कावळे येत नाहीत. आपण खूप त्यांची वाट बघतो तरीसुद्धा ते येत नाहीत. पण या दिवशी जर कावळा सहज येऊन जर घास खात असेल तर समजून जा की तुमचे पितृ तुमच्यावर खूप खुश आहेत. अन्नानंतर गाईला दिलेले तूप, भाकरी ती आनंदाने जर खाल्लं तर हे सुद्धा खूप शुभ संकेत मानले जातात. काही वेळेला काय होतं बघा, गाई घास खात नाही तर आपल्या पितृपक्षात जर आपण गाईला घास दिला आणि जर तो घास गाईने खाल्ला तर समजून जा की तुमचे पितृ तुमच्यावर खूप खुश आहेत. तर्पण करताना जर पाणी जमिनीवर पटकन शोषलं गेलं तर समजून जायचं तुमचं श्राद्ध यशस्वी ठरलं आहे. श्राद्धानंतर घरात शांतता व प्रसन्नता जाणवली तर ही सुद्धा पितरांचीच एक कृपा आहे. आपल्या घरात छान वातावरण तयार होणं, सगळ्यांबरोबर एकोपा राहणं, प्रत्येकाचे विचार एकमेकांना पटणं, जर हे असं वातावरण जर तयार झालं तर समजून जा की ही सुद्धा आपल्या पितरांची कृपा आहे. काही घरात बघा काय होतं, कुठलंही काम हाती घेतलं ना, एखादं शुभ कार्य, तर त्याच्यात त्यांना पटकन यश येतं, अजिबात अडचण येत नाहीत. तर हे असं घडत असतं आणि समजून जायचं की आपले पितृ आपल्यावर खुश आहेत. आणि काही घरात काय होतं बघा, एकही शुभ कार्य घडत नाही, मुलांच्या लग्नाचे वय झालं तरीसुद्धा लग्न लवकर न होणं, कोणतंही काम हाती घेतलं तर त्यात यश न येणं, सततच अपयश होणं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी सतत कर्ज घेणं, कर्जाचा डोंगर वाढत जाणं, संतान प्राप्ती लवकर न होणं, तर बघा ही आहेत पितृदोषाची लक्षणं. तर तुम्हाला जर श्राद्धात पितृपक्षात जर हे असं दिसलं, हे शुभ संकेत जर आढळले तर समजून जा की तुमचे पितृ तुमच्यावर खुश आहेत. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.